प्रथमतः मी मावळ महोत्सव जी आमची समिती आहे त्या समितीचे जे सर्व कार्यकर्ते, कारण नाव घालून तुषारभाऊ वेळ घालवत नाही, ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. की मावळ महोत्सव ही संकल्पना आमच्या काही ठराविक मंडळी या ठिकाणी अर्जुन राऊत असतील, आमचे गोविंद शिंदे सर असतील, उमरे सर असतील, हे जे काही शिकलेली जी मंडळी जे आहेत यांनी एक असा संकल्प केला की आपली संस्कृती, आपले विचार, विचाराची देवाणघेवाण ही कुठेतरी झाली पाहिजे म्हणून मावळ महोत्सवाची आम्ही सुरुवात केली. ती सुरुवात करत असताना आम्ही प्रथमतः घाटघर या ठिकाणी सुरुवात केली, पोपट रावते यांच्या गावामध्ये, आणि मग आमच्या आदिवासी संस्कृतीप्रमाणे मिरवणूक असेल, जातीवरच्या वया असतील, गाणी असतील, आमच्या महिलांचा सन्मान असेल, अशा पद्धतीनं खरं तर मावळ महोत्सवाची आम्ही सुरुवात केली. त्याला व्यापक व्यापक स्वरूप देत असताना वेगवेगळे सांस्कृतिक जे कार्यक्रम आहेत ते आम्ही त्यामध्ये ऍड केले. आणि मग दिवसभर असेल, मग आरोग्य शिबिर असेल का लोक उपयोगी वेगवेगळा जे काही आम्हाला जे वाटतं त्या पद्धतीनं मग डोळ्याचे शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, त्या ठिकाणी चष्मा आम्ही दिले. अशा पद्धतीनं गेली पाच सहा वर्ष हा आम्ही कार्यक्रम सातत्यानं करत आहोत. परंतु मागील वर्षी आजोळा या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि थोडासा गालबोट लागलं, त्यामुळे यावर्षी कार्यक्रम कुठं करायचा अशा पद्धतीनं आयोजकांचा आमच्या सर्व सहकार्यांचं मनात मनोदय होता. आणि मग शेवटी असं ठरलं की आमचे सहकारी मित्र देवराम धादोड हे त्याचं पोलीस सेवेतून रिटायर होतं, मग त्याच ठिकाणी त्यांचा स म्हणजे सेवाकृती सोहळा आणि मावळ महोत्सव असा संयुक्त कार्यक्रम घ्यायचा असं ठरलं आणि संयुक्त जयंती आणि सोहळा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज या ठिकाणी तुमच्या आमच्या साक्षीनं साजरा होत आहे. विविध कार्यक्रम, संध्याकाळी तमाशाचा कार्यक्रम आहे, लेझिम पथक मिरवणूक आहे. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम खरं तर साजरा होत असताना आमच्या सर्व सहकारी मित्रांचा अतिशय अतोनात असं सहकार्य, जे आर्थिक सगळं तुषारभाऊ जे आहे ती सर्व मंडळी आमचा अधिकारी वर्ग सांभाळतात, त्यांच्या सहकार्यातूनच खरं तर हे मला जाहीरपणे सांगितलं पाहिजे की त्यांच्या सहकार्यातून हे जे विविध कार्यक्रम आहेत हे आम्ही जसं सांगू तशा पद्धतीने ते वाटेल तिथे खर्च करतात आणि हा कार्यक्रम भोईर ते पार पाडतायत. आणि अशा पद्धतीचा हा कार्यक्रम होत असताना खरं तर आजचे जे सत्कार मूर्ती आहेत, ज्यांची पोलीस सेवा म्हणजे साहेब पी एस आय म्हणून ज्यांचं रिटायरमेंट झाले ते देवराम धादवड, ते खरं तर शालेय जीवनातले माझे मित्र, मित्रत्वाच्या नात्याने सगळेजण आतापर्यंत वावरत आलेलो आहोत. आणि मग कुठलाही प्रसंग असेल, एकमेकाला मदत असेल, एक सहाय्य असेल, ते करण्याचं काम खरं तर या सर्व मंडळी, मग अर्जुन रावते असतील, आमचे बांगर साहेब असतील, हे सर्वच मंडळी, जाधव साहेब असतील, सातत्यानं आम्ही करत राहिलो. खरं तर मी तुमच्या सर्वांच्या वतीनं देवराम धादवड यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धी जावं अशा पद्धतीची परमेश्वराला प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आदिवासी.
देवराम धादवड साहेब ज्यावेळी त्यांनी मुंबईलाही बी सात आठ दहा वर्ष आपली प्रामाणिकपणे सेवा केली आणि आपल्यानंतर इकडे पुणे जिल्ह्यामध्ये बदली झाल्यानंतर अनेक ठिकाणी मग ओतूर असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, या सर्व क्षेत्रामध्ये एक आपुलकीचा जिव्हाळा देवराम धादवड साहेबांनी या भागामध्ये उमटवलेला आहे. ही टीम जी आहे ही टीम त्यांची जवळची सहकारी आहे. म्हणजे म्हणजे जरी माझे बंधू अर्जुन रावते असतील, पुणे जिल्हा पुणे विद्यापीठामध्ये आमचे सहकारी लक्ष्मण साबळे साहेब असतील किंवा इतर त्यांचे सहकारी मग नंदू बांगरा असतील, सर्वच जे सहकार्यांनी एक प्रामाणिकपणे धादवड साहेबांवरती विश्वास ठेवून आणि धादवड साहेबांनी बी त्यांच्यावरती एक प्रामाणिक विश्वास ठेवून जे कार्य केलेलं आहे ते कार्य त्यांनी जाणलं आणि आम्ही दरवर्षी सत्तावीस अठ्ठावीस मेलाच मावळ महोत्सव ठेवत असतोय. परंतु लक्षात आलं की बुवा आपले धादवड साहेब एकतीस तारखेला रिटायर होतात आणि त्यांच्या सेवापूर्ती सोहळा आपण लगेच एक तारखेला धरायचा. पुढे आम्ही हा कार्यक्रम चार दिवस पुढे ढकलला आणि ढकलत असताना सर्वांनी त्याला मान्यता दिली आणि कार्यक्रम जवळीच गावात घ्यायचा हाही निर्णय झाल्यानंतर धादवड साहेबांनी जे केलेलं कार्य आहे ते कार्य या भागातील सर्व जनतेला माहीत आहे. तेव्हा अधिक न बोलता देवराम धादवड साहेबांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य निरोगी आणि समृद्धीचं जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
अ, आज एक जून अ, माझ्या मामांचा बर्थडे आणि सेवानिवृत्ती, अ, याबद्दल मी दोन शब्द बोलू इच्छिते. अ, माझे मामा, मी लहानपणापासूनच माझ्या मामाच्या अंगाखांद्यावर वाढली आहे आणि लहानपणापासूनच माझ्या मामांनी माझे खूप लाड केले आहेत. मी त्यांना अ, पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी निरोगी राहावं आणि शंभर वर्ष आयुष्य जगावं, हीच माझी विनंती. Thank you.
धन्यवाद डॉक्टर.